न्यायचंय, फूड इंडस्ट्री कोणत्या दिशेला न्यायची, एज्युकेशन इंडस्ट्री कोणत्या दिशेला न्यायची, आणि ती शंभर लोक आज जगावर राज्य करतायत, जग वेगानं बदलतंय. आपण आपल्यात किती दिवस भांडणार आहोत? करा ना नवीन प्रयोग, नाविन्याचा उदय आपल्या अंतकरणातून होऊ द्या ना. एक ध्येय डोळ्यापुढे ठेवा आणि त्या ध्येयाला इतकं समर्पित करा जीवन की बस त्या क्षेत्रातले तुम्ही छत्रपती झाल्याशिवाय राहणार नाही. आज याच तालुक्याने किती रत्न दिली हो या संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला. आज आपण कुठे आहोत याचा विचार केला पाहिजे. नारायणगावचा परिसर आहे, नारायणगावच्या परिसरामध्ये मला काय करता येईल याचा विचार बाबूभाऊ नावाचा तरुण ज्यावेळी करतो त्यावेळी तो इलेक्ट्रिक दाहिनी या ठिकाणी आणतो. त्यावेळी त्याला असं वाटतं आता नदी शुद्ध झाली पाहिजे. मग संजू शेटे, दीपक शेटे ही सगळी मंडळी त्यांच्या मागे उभी राहतात. आता वेगळ्या पद्धतीचा प्लांट ते निर्माण करतायत. नद्या शुद्ध झाल्या पाहिजे. पुणी पूर्वी संतोषण आम्ही झऱ्याचं पाणी प्यायचो, नदीला जाऊन झऱ्याचं पाणी आता आपल्याला मिळणार नाही. म्हणून आपण वेगळ्या पद्धतीने ॲग्रो टुरिझम मध्ये इथे रिहॅबिलेशन ऑफ माइंड नावाचा कॉन्सेप्ट आपण सुरू केला पाहिजे. इथे आल्यानंतर तुम्हाला मेडिटेशन करता आलं पाहिजे, त्यासाठी आपण टीचर अपॉइंट केले पाहिजे.